नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली 3257 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 2112 क्विंटल. किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 11,515 रुपये. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आलेली आहे 6000 क्विंटल. किमान दर आहे 251 रुपये, कमाल दर आहे 1482 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये.